हॅलो, नमस्कार सर्वांना. मी सुप्रिया, एंजल मिश्का या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आहे संडे. संडेचं काही स्पेशल नसतं. ए, तू काय खाते? आणि ही बघा, इथे बसून सर्व हेअरबँड काढलेले आहेत. कशाला पिल्लू? सकाळची सर्व कामं आवरलेली आहेत. आता जेवण बनवायचं आहे. उद्यापासून मार्गशीर्ष लागतो आहे, त्याच्यामुळे आज जे काही खायचं आहे ते नॉनव्हेज खाऊन घ्यायचं, कारण महिनाभर नॉनव्हेज काही खायचं नाही. मी तरी नाही खात. बाकी घरामध्ये आम्हाला कोणाला मुली आहेत तर त्यांना कधी कधी अंडी वगैरे लागतातच, पण आता त्यांना नाही आपण जास्त जबरदस्ती नाही करू शकत. त्यांना कधीतरी मागितलं तर द्यावं लागतं. एन्जॉय, ही बघ पडेल. चला, आता पुढची कामं आवरते. संडेचं काय, आज जायचं होतं डीमार्टला, पण डीमार्टला जायचं होतं, पण बघू आता दुपारी जर झाला प्लॅन तर, नाहीतर मग कधी जायचं ते माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच. जर मी गेली तर तुम्हाला दिसेलच, सगळं शेअर करेलच मी. आणि मग कुठे अदर दुसरीकडे जायचं असेल तेही तुम्हाला दिसेलच. चला तर माझा ब्लॉग कंटिन्यू करते आणि पुढे बघा. आहे माझी चप्पल आणि बोलते तुझी चप्पल मला बरोबर येते. नवीन आहे आणि घरामध्ये घालून फिरते, अजून यूज नाही केलेली आहे मी ती. आणि हे बघा, हे पिल्लू हा तर ना नुसतं इथून सगळं एंजलचं सगळे काढून घेते बॉक्स, सर्व खोलते, सर्व खाली पाडून देते. सगळे हेअरबेल्ट आणतात तिने, हेअरबँड सगळे आता इकडे टाकून दिले आहेत. खूप पसारा करून ठेवतात.
काय करते मेकअप?
अगं तिचा कसा मेकअप चाललाय, सगळे घरातलं सामान घेऊन मॉइश्चरायझर घेतलंय, पावडर घेतलंय, बापरे. आणि ही मध्ये मध्ये, ए मिशू चल चल जाऊया जेवण करायला. चला आता जेवणाची वेळ झालेली, आम्ही जेवण करून घेतो. चल अंजू चल, आता ठेव तुझी डॉल ठेवून दे.
ओके, तुम्ही जा, मी एक मिनिटात माझा मेकअप.
<laughs> एका मिनिटात मेकअप. आणि ही मेकअपचं सगळं ही पाहि, ही सर्व सामान घेऊन एंजल सगळं हे करून टाकेल. तिला डॉल दे, डॉल दे तिला.
काय पकडलं होतं? ओ कुठलं?
तुटलं, नेलपेंट तोडून टाकलं. तशी पण ती वेस्टेजवालीच होती. ए चल, ओरडू नकोस, चल चल जाऊया आपण जेवायला. चल येते तू मिश्का, चल येते. आली.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. Flying, get on board. We're smiling.
बघ दीदी कशी डान्स करते. तू कर. तू टीचर बननी अभी और ये स्टुडंट है तेरी. लाईट लाव. हा.
तू कशी आली मागाशी? लिफ्टनी?
हा, लिफ्टनेच आलो.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. Flying, get on board. We're smiling.
On top of the world. Dangerous times don't fly too high. Be sure to keep the ground in sight. Fly forever if you keep it tight. Love the world, but keep the sky on your mind. Flying, get up.
चला, आत्ता येऊन घरी पोहोचलेले आहे डीमार्टवरून. गर्दी तेवढी फारशी नव्हती तिथे, पण मिश्का खूप त्रास देते कुठे गेल्यावरती. मॉल बोला, कुठेही जा, तर तिने खूप त्रास दिला. आत्ता पोहोचले. आता आजी जाईल माझी. रात्री पण ती आली तर 3 वाजेपर्यंत आम्ही खूप बोलत होतो. म्हणजे माझ्या मम्मी पप्पांचं वगैरे ती खूप सांगत होती. त्याच्यामुळे रात्री लेट झाला झोपायला पण, दुपारी पण झोप नाही. आणि मग डीमार्टला जाऊन आलो, सामान भरलं आणि आता जेवणाची तयारी करते. आता जस्ट आलेली, आता सगळं चेंज वगैरे करते आणि मग जेवणाच्या तयारीला लागते. जेवणामध्ये बघू आज काय आहे. पालक बनवलेली आहे मम्मीने, बाकीचं मी आवरते सर्व सामान वगैरे ठेवायचे. चला मग ती परत संध्याकाळी जेवण वगैरे करून तिला मग तिकडे सोडायचं. आत्याची तब्येत ठीक नव्हती, तिकडे मी काल बघायला गेलेली ना, मग तिकडे सोडून द्यायचं आहे तिला. आणि मग ती जाईल, मग तिथून कदाचित राहील तिथे किंवा मग दुसरीकडे जाईल. चला मग बघूया पुढचं काय आहे ते. काय पाहिजे? काय माहित काय मागते तिचं काय.
झोप.
जेवण वगैरे झालेलं आणि आता आजी निघालेली. तर ही साडी मम्मीने घेतलेली आहे आजीला. तर मी थोडीशी ओपन, मी बघितलीच नव्हती आणि मग ओपन वगैरे करून बघत होते. छान होती, कॉटन आहे पूर्ण. कलर पण तिच्याकडे नव्हता आणि मी जस्ट चॉईस केला तर तिच्याकडे पण हा कलर नव्हता, तर तिला पण आवडली. आणि मग आता तिचं निघायची वेळ झालेली, ती चाललेली. एंजू, मी सोडून आल्या अक्कल खाली.